नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज झक्कास व्हिडिओ होणार आहे, कारण की आज मै वना पिंपळनेर आणि आमना आयुषी श्याम गॅदरिंग जबरदस्त शिवजयंती निमित्त. तर आमनी बाई येल आणि शुभांगीला भेटायला वनाव आणि आमनी पिल्लू आता तर तुम्हाला देखाडू मिरवणूक तंग निघेल, तर मिरवणूक देखाडू तुम्हाला. देखा मिरवणूक. या देखा मित्रमंडळी, पालक बी लागनात, जनतेना विद्यार्थीसाला भेटायला आणि प्रत्येकना कार्यक्रम लिहिलं अठ. तू पण गाणं घेणार का? हं? तू पण नाचणार? हं? इकडं बघ ना. ए, तू पण नाचणार का? हं? नाही? हं. हे देखा, राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल पिंपळनेर अठ डेकोरेशन वगैरे आहे ना, देखा गॅदरिंगसाठी एकदम भयानक आणि खूप जोरदार कार्यक्रम होणार आहे आज. तर अठ खुर्च्या बिरच्या लाय ग्यात पालकसाला आणि अंग पालक बी ग्यात, विद्यार्थीचा कार्यक्रम आहे त्यामुळे. आणि अहो सुद्धा पालक अंग दाजी <laughs> आयुष तंग्या आणि अक्षू ते राहिली. तरी मित्रमंडळी, रातना 8 वाजण्यात आणि मै परत पिंपळनेर वनाव राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलमा तथा जबरदस्त गॅदरिंग तर ती देखाडाला शिवजयंती निमित्त. तर चला तुम्हाला देखाडू पुढं. हे देखा डेकोरेशन आणि इकडं खूप मोठा बॅनर लायलं आणि समोर डेकोरेशन स्वागतसाठी खूपच बेस्ट. हे देखा समोर लाइटिंग लायलं.
तर अशा प्रकारे स्वागतसाठी डेकोरेशन आणि समोर सुद्धा एकदम भारी अशा डिझाईन लाइटिंगमा. आणि या देखा पब्लिक साला बसाला खुर्च्या पालक साला. तर चला आता समोर जाऊस. तर समोर समोर मोठं स्क्रीन लायलं समोर. तर देखा खूप बेस्ट डेकोरेशन आणि स्वागत होई राहिलं आता स्वागत समारंभ. तर हे देखा मित्रमंडळी, तुम्हाला वरनी शूट देखाडू. आणि पब्लिक आता ई राहिनी. तर हा बघा आमचा आयुष गाणा घेतला का? हा, कोणता गाणा आहे? हा? जय श्रीराम. जय श्रीरामवरती आमचा आयुषने गाणं घेतलेलं आहे. आणि हे बघा इथं डेकोरेशन आहे इकडं आणि इथं नाचणार आहे आमचा आयुष.
घर पे शादी है।
महाराज, स्वराज्य की शपथ इस शादी से कहीं बढ़कर है। लहरा दो ये भगवा झंडा और कर दो ऐलान।
श्री राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी, हर दुश्मन की लंका लगा के आए हैं भगवाधारी। आए हैं भगवाधारी, अरे रावण की लंका जला। त्रिकालदर्शी केय अंश पवन वेग केय वंश अष्ट सिद्धिदाता गुणे प्राकाम्य सिद्धि संग सार समुद्र लांघे महाबली रुद्रांश बजरंग। सीता माता चरण कमल स्पर्श करिए दिव्य ललन पहुँचाए संदेशा आएंगे श्री राम लखन जल्दी बात करे।
राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी, अरे दुश्मन की लंका लगा के आए हैं भगवाधारी। श्री
तर आमना आयुषना जय श्रीराम व डान्स वय जायलं आणि आता आम्ही घर जाय रायनाव. तर आमना आयुषला बाय बाय कर द्यायचं. आता आम्ही जायचं का? जाऊ आम्ही, बाय बाय. तरी मित्रमंडळी, आता आमना कार्यक्रम देखाय ग्या आणि चिंता बी येल होता आठ कार्यक्रमला. आता आम्ही बडा जण चालनाव आमनी घर शेवगाला. तर चला आता निघलं बरं, 12 वाजी ग्यात.
तरी मित्रमंडळी, आम्ही 2 वाजी ग्यात आणि आता हे पूर्ण आम्ही दाजी लिदा झोपी आणि आता आम्ही जेवण करज बाईनी मै.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
नाही रे, मग काय करू?
2 वाजी ग्यात आणि आता आम्ही जेवण कराय नाव. आणि रातना 2 वाजता या देखा मोबाईल देखी राहण्यात अक्षू आणि दक्षू या दोन्ही. तरी मित्रमंडळी, सकाशना वाजनात 9:30 आणि आमने अक्षू आता चहा पी राहिनी 9:30 वाजता आणि आता मै बी चहा पिऊ. तरी मित्रमंडळी, आता आमना बाई साहेब जेवण बिवण होई ग्या, दाजीना आणि बाईना. आणि अक्षू आहे देखा एठा. जेवण होईना तुला? हां, जेवण झालं ना? हां, जेवण होई ग्या. आता आमना अक्षूना बी आता जाई राहिना त्या. अक्षू एकदम गागल बिगल लाईसनी रेडी होई गई. अक्षू जात आहे आता. हां, जेवण झालं ना? हां, चालेल चालेल. मग आता केव्हा येणार? हां, ए, केव्हा येणार? पुढच्या महिन्यात. हां, चालेल मग. हां, पुढच्या महिन्यात ये. Okay, bye.
Bye.
तर आता आमची अक्षू जात आहे. थांबते का? हां, थांबते? हां, नाही. तर आता चालली गावाला. तर बाय बाय करत आहे आणि आता तिची मम्मी पण जाते, आमची बाई. तर सर्व चालले आता गावाला ना. अजून लाग जा बाई, कवा येशील? हां, पुढच्या महिन्यात येशील. चालेल मग, हां? आता आम्ही अक्षू चालली. बाय. ये अजून. हां, ओके. चाल ना आता आमना पाहुणा. तरी मित्रमंडळी, कसे वाटना व्हिडिओ? व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आता आठच थांबू. Okay, bye.